आज आपण संत तुकोबाराय यांचा एक सुप्रसिद्ध असा अभंग या ठिकाणी पाहणार आहोत. अभंग असा आहे माऊली, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. मने प्रतिमा स्थापिली, मने मना पूजा केली, मने इच्छा पुरविली, मन माऊली सकळांची. मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रसन्न आप आपणास गती अथवा अधोगती. साधक वाचक पंडित वक्ते श्रोते ऐका मात, नाही नाही आन दैवत, तुका म्हणे दुसरे हो. हा संत तुकारामांचा चार चरणाचा अभंग आहे. यामधलं एक एक चरण आपण आता पाहूया. पहिला आहे मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. इथे संत तुकोबाराय म्हणतात, माय बापांनो, मन प्रसन्न करा, मन प्रसन्न ठेवा. आपलं जे मन आहे ते मन प्रसन्न ठेवा. आता पहिला प्रश्न हा पडतो की मन आहे कोठे नेमकं? जसं आपल्याला माहीत आहे, रक्त हृदयातून सर्व शरीरामध्ये जाते, म्हणजे रक्ताभिसरणाचं इंद्रिय हृदय आहे. वायूची देवाणघेवाण फुफ्फुसातून होते, म्हणून फुफ्फुस हे श्वसनाचं इंद्रिय आहे. तसं मन, नेमकं मन आहे कुठं? पचन संस्था त्यासाठी आहे. तसं मन जे आहे ते मन आहे मानवी मेंदूमध्ये. मानवी मेंदूमध्ये मानवाला उत्क्रांत असा मेंदू लाभलेला आहे आणि त्यामुळेच त्याचं मन सुद्धा हे उत्क्रांत असं आहे, तेवढंच शक्तिशाली सुद्धा आहे. आणि म्हणून तुकोबारायांनी म्हटलं ना की हे जे मन आहे प्रसन्न असलं पाहिजे, आनंदी आपण ठेवलं पाहिजे. आणि आनंदी मन हे सर्व सिद्धीचं कारण होऊ शकते. सर्व सिद्धीचं, सिद्धी कशाला म्हणायचं? सिद्धी म्हणजे साध्य करण्याची क्षमता.
साध्य करण्याची क्षमता त्याला म्हणायचं सिद्धी. आणि ही सिद्धी कधी येऊ शकते, साध्य करण्याची क्षमता आपल्यामध्ये कधी येऊ शकते, तर आपलं मन प्रसन्न असेल तेव्हा. मन प्रसन्न त्यासाठी पाहिजे. आणि मन असं आहे मित्रांनो, मन कसं आहे, बहिणाबाई म्हणतात, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. मन कसं आहे तर वढाय, जिकडे जाऊ नका म्हटलं तिकडे अगोदर जाते. उभ्या पिकामधलं ढोर आहे ते, किती हाकला परत पिकावरच जाते. असं ते मन बहिणाबाईंनी अतिशय चांगलं असं वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. पूर्ण कविता आपण या ठिकाणी म्हणणार नाही, तुम्हाला प्रत्येकाला ते माहिती आहे. तेव्हा असं हे मन प्रसन्न करायचं आहे आणि त्याला ताब्यात ठेवायचं आहे. असं मन हे काय असते तर मन एकतर आपला खूप चांगला मित्र असते. आपलं मन खूप चांगला आपला मित्र होऊ शकते, किंवा मनासारखा वाईट दुसरा शत्रू कोणीही नसतो. कारण मन जे आहे हे मन याविषयी आपल्याला म्हटलेलं आहे, मन चिंती ते वैरी न चिंती. आपल्याविषयी आपलं मन कधी कधी इतके वाईट विचार करते की आपला दुश्मन सुद्धा, सर्वात मोठा दुश्मन सुद्धा असे विचार आपल्याबद्दल कधीच करत नाही. असं आपलं मनच आपल्याबद्दल विचार करत असते आणि त्यामुळे मग कधी कधी नैराश्य येते, नको ते आजारपण ओढवतात, शारीरिक आरोग्यसुद्धा ढासळते. आणि म्हणून मन हे प्रसन्न ठेवलं पाहिजे, आनंदी ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि मन आनंदी ठेवण्यासाठी पॉझिटिव्ह विचार आपल्याला करणं आवश्यक असते. दुःख प्रत्येकाच्या जीवनामध्ये असतात आणि हे दुःख जे आहेत हे दुःख किती मोठे असले तरी कालांतरानं ते विसरणं आवश्यक असते, त्यावर पडदा टाकणं आवश्यक असते आणि पुढे येणाऱ्या प्रसंगांना तोंड देणं आवश्यक असते. दुःख किती मोठं असू द्या, ते विसरण्याचा प्रयत्न करा. इतरांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हा, समाजामध्ये मिसळा आणि मन प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. मन प्रसन्न ठेवाल तरच तुमचं शारीरिक मानसिक आरोग्य चांगलं राहील, असं संत तुकोबा म्हणतात. आपण मुक्त आहोत की बंधनामध्ये आहोत हे सर्व मनावर असते. मोक्ष, आता मोक्ष आध्यात्मिक कल्पना सुद्धा आता इथे एक मी सांगतो की अध्यात्म आणि ह्या आपल्या संसारिक गोष्टी ह्या गल्लत करू नये. एक वेळा काय झालं, शंकराचार्यांनी एक व्याख्यान दिलं. त्या व्याख्यानामध्ये त्यांनी शिष्यांना सांगितलं, ब्रह्म सत्यम जगत मिथ्यम. हे जग जे आहे सर्व खोटं आहे, मिथ्या आहे. सत्य काय आहे तर ब्रह्म सत्य आहे, ब्रह्माचं तत्वज्ञान सत्य आहे, ब्रह्म सत्य आहे. इतर सर्व जे दिसते ते मिथ्या आहे. आणि मग व्याख्यान संपलं, सर्व शिष्यगण आणि शंकराचार्य हे रस्त्यावर निघाले. आता झालं काय, रस्त्यावर एक पिसाळलेला हत्ती धावत सुटला. सर्व लोक धावायला लागले, धावा धावा हत्ती आला. आणि हत्ती दिसत होता समोरून आणि त्या हत्तीच्या मार्गातून कसं दूर होता येईल हे पाहण्याचा प्रयत्न करू लागले लोक. जो तो धावत होता, शंकराचार्य धावायला लागले, यांच्यासोबत शिष्य धावायला लागले. आणि हे जे शिष्य होते शंकराचार्याचे, यांच्यामध्ये काही खोडकर शिष्य सुद्धा होते. त्यापैकी एक शिष्य म्हणाला की तुम्ही आताच सांगितलं ब्रह्म सत्यम जगत मिथ्यम, मग हा हत्ती जो आहे तो खोटा आहे, धावता कशाला? तेव्हा शंकराचार्यांनी हसून उत्तर दिलं, अरे मी पडतो हे सुद्धा मिथ्येच आहे, मी पडतो हे सुद्धा काय मिथ्या आहे, ब्रह्म सत्य आहे. तुला हे दिसून राहिलं मी पडतो, परंतु ते मिथ्येच आहे. ते असं शंकराचार्यांनी म्हटलं. तेव्हा इथे सांगायचा अर्थ हा की अध्यात्म आणि संसारिक बाबी यांची सरमिसळ जर केली तर अर्थाचे अनर्थ होतात. हे एकात एक मिसळू देऊ नका. इथे मोक्ष अथवा बंधन मी जे सांगतो हे आपल्या उपयोगाचे अर्थ सांगण्याचा प्रयत्न करतो, आध्यात्मिकमध्ये जाणार नाही जास्ती. मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छा ते. मोक्ष, मोक्षप्राप्ती, मुक्ती, सुख दुःखाच्या पलीकडे जाण्याची क्षमता किंवा बंधनामध्ये राहण्याची क्षमता, सतत बांधलेलं राहण्याची क्षमता, ह्या ज्या गोष्टी आहेत. सुख समाधान इच्छा ते, सुख समाधान यांची इच्छा हे सर्व मनावर अवलंबून असते. आता एक तुम्हाला माहित आहे, वीर भगतसिंग तुरुंगामध्ये होते आणि ज्या दिवशी त्यांना फाशी झाली त्या दिवशी त्यांनी सकाळी उठले, स्नान आदी कर्म व्यायाम केला, स्नान आटोपलं आणि त्यांची जी ध्यानधारणा होती ती दररोजची ध्यानधारणा केली. त्यांनी विचारलं की इतकं तुम्ही कसं काय करू शकता, तर याचं कारण काय होतं, तर ते त्यांचं मन जे आहे ते मन प्रसन्न होतं. दररोजचा जो नियम त्यांनी घालून दिला होता शरीराला आणि मनाला, तो नियम त्यांनी पाळला आणि अगदी प्रसन्न मनानं हसत हसत फासावर लटकले. इन्कलाब जिंदाबाद म्हणत ते फाशी गेले. असे वीर भगतसिंग आपल्याला माहिती आहे. अगदी थोड्या वेळानं आपल्याला फासावर लटकायचा असं असून सुद्धा त्यांनी आपलं मन प्रसन्न ठेवलं होतं. यापेक्षा मोठं संकट कोणावर असू शकत नाही.
तरी ते सुखी आणि समाधानी स्वतः होते. त्या असे काही उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर जर असले तर मन प्रसन्न कसं ठेवायचं, किती मोठं संकट आपल्यावर आलं तरी काही वेळ दुःख राहीलच, काही दिवस दुःख राहू शकते, परंतु ते दुःख विसरण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मने प्रतिमा स्थापिली, मने मना पूजा केली, मने इच्छा पुरविली, मन माऊली सकळांची. मनामध्ये आवडती जी प्रतिमा असते आपली, त्या आवडत्या प्रतिमेची स्थापना केली, त्यानंतर मनोमनच त्या प्रतिमेची पूजा केली आणि मनाची इच्छा जर पुरवली, मन शांत ठेवलं तर मन, आपलं मन हे आपली माऊली होऊ शकते, सकळांची माऊली होऊ शकते. असं हे मन जे आहे आपलं एवढं शक्तिमान आहे. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. सिद्धीबद्दल मी सांगितलं साध्य करण्याची क्षमता. आता यामध्ये योगशास्त्रामध्ये, अध्यात्मामध्ये अष्टमा सिद्धी सांगितल्या आहेत, 8 सिद्धी सांगितल्या आहेत. त्या कोणत्या? आत्मासिद्धी, विविधा सिद्धी, ज्ञानसिद्धी, तपसिद्धी, क्षेत्रसिद्धी, देवसिद्धी, शरीरसिद्धी आणि विक्रियासिद्धी. यापैकी ज्ञानसिद्धीबद्दल तुम्ही सहज म्हणजे लक्षात घेऊ शकता. ज्ञानसिद्धी प्राप्त होती कोणाला? तर ज्ञानसिद्धी प्राप्त होती संत ज्ञानेश्वरांना, संत तुकारामांना, त्यानंतर स्वामी विवेकानंदांना, आताच्या काळातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ज्ञानसिद्धी प्राप्त होती. श्रीकांत जिचकारांचं नाव एक तुम्ही ऐकलेलं आहे, त्यांना ज्ञानसिद्धी प्राप्त होती. तेव्हा हे जे महान आत्मे आहेत यांना ज्ञानसिद्धी प्राप्त होती. आणि कशाच्या बळावर प्राप्त होती? तर त्यांनी ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी प्रयत्न केले, तपश्चर्या केली आणि ज्ञान मिळवलं, ज्ञानसिद्धीची प्राप्ती केली. आणि त्यांचं मन जे आहे ते मन त्यांनी यामुळे प्रसन्न केलं, सिद्धी प्राप्त केली. सिद्धी म्हणू आपण, सहजासहजी या सिद्धी प्राप्त होत नसतात. शरीरसिद्धी, आरोग्य संपन्न शरीर संपत्ती असणं, रोगमुक्त शरीर, शरीर सिद्धी. तेव्हा ह्या सिद्धीचं एक उदाहरण म्हणून तुम्हाला दिलं या ठिकाणी. तेव्हा ह्या सिद्धी प्राप्त करायच्या असतील, आपलं कार्यभाग साधण्यासाठीच्या क्षमता जर आपल्यामध्ये प्राप्त करून घ्यायच्या असतील तर मन प्रसन्न असलं पाहिजे. आणि त्यासाठी मने इच्छा पुरविली, मनमाऊली सकळांची, मनाची इच्छा, त्या योग्य इच्छा मनाच्या आहेत त्या जर पुरवल्या, मनाला योग्य ते वळण लावलं. एक म्हण आहे, our mind is best friend and worst enemy, train it with right attitude. आपलं मन जे आहे ते खूप चांगला मित्र आहे आणि शत्रू जर झालं तर त्याच्यापेक्षा वाईट शत्रू दुसरा कोणीच नाही, अगोदर पाहिला आपण. आणि म्हणून त्याला ट्रेन करा, चांगल्या प्रवृत्तीकडे वळवण्याचं काम करा. आणि असं जर केलं आणि त्या दृष्टीने जर मनाला वळण लावण्याचा प्रयत्न केला, मन थोडंसं ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केला, तर मन माऊली सकळाची, मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रसन्न आपल्या आप आपल्यास गती आपणा अथवा अधोगती. प्रसन्न आप आपणास गती अथवा अधोगती. मन, आपलं मन जे आहे, मन जर आपल्या ताब्यामध्ये आलं तर मन एक वेळा त्याला चांगलं वळण लागलं की मन आपलं गुरु होते. बरोबर आपल्याला काही संकेत मिळतात आणि त्या संकेतानुसार जर आपण चाललो तर आपल्याला योग्य दिशा सापडते. तसंच मन आपल्या म्हटल्याला ऐकते सुद्धा. मन आपलं शिष्य होते, मन आपलं ऐकते, तसं वागण्याचा प्रयत्न करते, तसं आपल्याला वळण देण्याचा प्रयत्नही करते. मन गुरु होते, शिष्य होते आणि आपलं दास्य सुद्धा करते. म्हणजे आपल्याला पाहिजे त्या हिशोबानं ते चालते. असं हे मन. परंतु मन कधी असं होते तर जेव्हा आपण ते ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतो, त्याला प्रसन्न ठेवतो आणि चांगलं वळण लावण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या योग्य त्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि पॉझिटिव्ह विचार करत असतो, सकारात्मक दृष्टीनं विचार करत असतो. कोणत्याही वाईटातून सुद्धा काही चांगले अर्थ काढता येत असतात, ते अर्थ काढण्याचा आपण प्रयत्न करतो. आणि आपलं चांगलं झालंच पाहिजे, परंतु आपल्याबरोबर दुसऱ्याचं सुद्धा चांगलं झालं पाहिजे. हेवा, मत्सर वगैरे सारख्या ज्या गोष्टी ज्या आहेत यांना आपण आवर घालू शकतो. यांची सर्वांची उपज जी आहे ती मनामधून असते. भावना आपल्याला कंट्रोल करता आल्या पाहिजेत, भावना दाबूही नाही, परंतु ह्या भावना ज्या आहेत त्या भावनांचं संयोजन सुद्धा आपल्याला करता आलं पाहिजे, समायोजन करता आलं पाहिजे, मन सुद्धा प्रसन्न ठेवता आलं पाहिजे आणि तरच आपल्याला गती मिळू शकते, आपल्याला आनंद मिळू शकतो. आणि असं जर झालं नाही तर अधोगती होऊ शकते, आपलं मानसिक आरोग्य बिघडू शकते, आपलं म्हणजे काय म्हणू आपण, जे काय आरोग्य आहे ज्याला मानसिक आरोग्य म्हणतो, मानसिक आरोग्य बिघडतेच, त्याचबरोबर मानसिक आरोग्य बिघडलं की शारीरिक आरोग्यसुद्धा बिघडते आणि सर्व क्षेत्रामध्ये आपली पिछेहाट त्यामुळे होऊ शकते. म्हणून बापहो, मन करा रे प्रसन्न, मन प्रसन्न ठेवा, मन आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. जबरदस्तीने हसा असं मी म्हणणार नाही, खूप दुःखामध्ये तुम्ही हसा असंही म्हणणार नाही, परंतु दुःख झाल्यानंतर ते किती काळ त्यामध्ये राहायचं हे सुद्धा आपण ठरवलं पाहिजे, त्यामधून बाहेर निघण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि कशामध्ये तरी चांगल्या गोष्टीमध्ये मनाला गुंतवलं पाहिजे.
तेव्हा तुकोबाराय काय म्हणतात पा, साधक वाचक पंडित वक्ते श्रोते ऐका मात. साधक हो, वाचक हो, म्हणजे विविध ग्रंथाचं वाचन करणारे ज्ञानी लोक, पंडित, वक्ते, व्याख्यान देणारे लोक, श्रोते, ऐकणारे सर्व लोक, हे सर्वांनी ऐका. माझं मत जे आहे ते ऐका. नाही नाही आन दैवत तुका म्हणे दुसरे. याशिवाय दुसरं कोणतंही दैवत नाही. मन प्रसन्न ठेवा आणि मन प्रसन्न जर असलं तर ते सर्वात मोठं दैवत आहे. मानसिक पूजा काय आहे ते समजून घ्या. मनोमन ईश्वराची पूजा करा आणि मन प्रसन्न ठेवा. आणि आपले जे कर्म आहेत ते कर्म चांगले ठेवा. आपलं मन प्रसन्न राहील आणि मन प्रसन्न राहिलं तर आपलं शरीर चांगलं राहील. अन्न आपली शारीरिक गरज असते, परंतु स्वादिष्ट अन्न जर मिळालं तर आपण म्हणतो आज खूप प्रसन्न वाटलं, चांगलं वाटलं. का समाधान वाटलं? का वाटलं समाधान? कारण स्वादिष्ट अन्न मिळालं, भोजन चांगलं मिळालं. आणि भोजन चांगलं मिळालं म्हणून त्यावेळेची गरज जी होती ती गरज पूर्ण झाली, मन प्रसन्न झालं. म्हणजे शारीरिक गरज जेव्हा भागवतो तेव्हा सुद्धा आपलं मन प्रसन्न होते. याचा अर्थ शरीर आणि मन यांच्यामध्ये तादात्म्य असते. हे वेगवेगळे जरी वाटत असले तर एकमेकाशी निगडीत असतात. आणि अपेक्षा ज्या असतात माणसाच्या, ह्या अपेक्षा खूप असतात. स्वादिष्ट अन्न मिळालं पाहिजे, मोठं घर असलं पाहिजे, मनाजोगता जोडीदार मिळाला पाहिजे. आता मनाजोगता जोडीदार याच्या कल्पना अलग अलग आहेत. आता एखाद्याचं म्हटलं सरकारी नोकरीवालाच पाहिजे, नवरी सरकारी नोकरीवर, बायकोही सरकारी नोकरीवर. आता आजचा काळ असा आहे की सरकारी नोकऱ्या पाहून राहिले तुम्ही नाहीत, सरकारी नोकऱ्यांची संख्या खूप कमी आहे. मग सरकारी नोकरीवाला जोडीदार म्हणजे चांगला जोडीदार ही जर कल्पना असेल तर चुकीची अपेक्षा आहे. आपलं मन चुकीची अपेक्षा करते. इथे कुठेतरी तडजोड तुम्हाला करावं लागेल. त्यानंतर मित्र, व्यवसाय, आरोग्य, मुलं बाळ हे सर्व सर्व, आणि ते कसं पाहिजे, चांगलं पाहिजे. आता यामध्ये थोडं जरी कमी जास्त असलं तर आपण वेगळेच विचार करायला लागतो. ते वेगळे विचार करू नका. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, हे पिकातलं जे ढोर आहे मन, ते ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करा. मन प्रसन्न कसं राहील याचा विचार करा. समायोजन करा, समाजाशी जुळवून घ्या, स्वतःशी जुळवून घ्या. एखादी गोष्ट मिळाली नाही तर त्याच्या मागे सुद्धा काहीतरी कार्यकारण भाव असेल, त्याच्या मागे सुद्धा नियंत्याचा, तुम्ही देवाला जर मानत असाल तर त्या देवाचा काहीतरी नक्कीच हेतू त्यामध्ये असेल ज्यामुळे तुम्हाला ती गोष्ट मिळाली नाही, जे तुम्हाला वाटते तुमच्या हक्काची आहे परंतु ती मिळाली नाही. कदाचित ती मिळाली असती तर ते तुमच्या दुःखाचं कारण बनलं असतं, आयुष्यभर तुम्हाला दुःख भोगावं लागलं असतं. असं होऊ नये म्हणून कदाचित देवानं ते तुम्हाला दिलंच नाही, तेव्हा असंही होऊ शकते. म्हणून असा अर्थ त्यामधून काढा आणि मन प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण प्रसन्न मन हे सर्व सिद्धीचं कारण. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. साध्य जर काही करायचं असेल तर मन प्रसन्न पाहिजे, कारण प्रसन्न मनच सर्व सिद्धीचं कारण आहे, असा संदेश संत तुकोबाराय या.